येथे एक ब्रेकिंग न्यूज येते. शीतल तेजवानीच्या अडचणी वाढणार आहेत. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवण्याची तयारी सुरू झाली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी Akshay Badbe यांच्याकडून. अक्षय, शीतल तेजवानीच्या अडचणीत वाढ झाल्याचं दिसतंय.
निश्चित आपण जर पाहिलं तर पुण्यातील मुंढवा प्रकरण असेल किंवा अगदी बोपोडी प्रकरण असेल, या दोन्ही प्रकरणात Shital Tejwani यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुणे पोलिसांना तसंच Pimpri Chinchwad पोलिसांना Shital Tejwani यांनी परदेशात पलायन केलंय का असा संशय असल्यामुळे आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून सुद्धा आता माहिती मागवण्याची तयारी जी आहे ती पुणे पोलिसांकडून सुरू झाली आहे, जेणेकरून शीतल तेजवानीचा देशाबाहेर प्रवास झाला आहे का याची सुद्धा त्यांना माहिती मिळाल्यानंतर Pune Police असतील किंवा Pimpri Chinchwad Police असतील त्यांच्याकडनं लवकरच या अटकेची कारवाई सुद्धा होऊ शकते.
ठीक ठीक, धन्यवाद अक्षय संपूर्ण माहितीसाठी. तर Shital Tejwani यांची इमिग्रेशन विभागाकडे माहिती मागवण्यात आली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.